लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 जूनच्या भागामध्ये फायनली कलाने अद्वैतचा जीव वाचवलेला असतो. अस्थमाचा आलेला अटॅक आता मात्र परतवून लावत अद्वैतला सुखरूप घरी आणलेलं असतं. 4 जूनच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला अद्वैतची अवस्था बघून कलाचा खूप खूप भयंकर थरकाप उठतो आणि ती काय झालं चांदेकर, चांदेकर काय झालं असं म्हणत त्याला नक्की सिच्युएशन काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करते आणि तुला काही होणार नाही, मी तुझ्या सोबत आहे, तू काही खाल्लंस का ज्याची तुला रात्री ॲलर्जी आहे असं म्हटल्यावरती अद्वैत हो हो असं सांगतो, म्हणजे आईस्क्रीम खाल्लंय असं सांगतो आणि त्याला अस्थमाचा त्रास असतो आणि त्यामुळे त्याला अस्थमाचा अटॅक आलेला असतो. त्यावरती आता कला म्हणते मग या सगळ्यावरती बेसिक काही औषध आहे का की जे औषध आधी आपण देऊ शकतो तुला फर्स्ट एड म्हणून. यावरती अद्वैत बोट दाखवतो, इथे औषध आहे असं म्हटल्यावरती मग कला औषध पाहण्यासाठी प्रत्येक ड्रॉवर उघडते, पण तिला ते काही औषध सापडत नाही. प्रत्येक ड्रॉवर उघडून सुद्धा तिला त्याच्यामध्ये कुठेही औषध न सापडल्याने कला खूप पॅनिक होते. काय करू, औषध शोधत बसले तर खूप लेट होईल आणि आता याची तब्येत पण बिघडले, ते काही नाही, मला लेट करून चालणार नाही, मला ताबडतोब ताबडतोब याला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे असा विचार करत कला आता औषध सापडत नाही, बऱ्याचदा शोधते, मग अद्वैतला उठवते आणि त्याला घेऊन खाली येते. अद्वैतला खूप पॅनिक अटॅक आलेला असतो, त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो आणि त्यामुळे कला त्याला हाताला धरते आणि आता हॉलच्या दिशेने आणते. हॉलमध्ये सोफ्यावरती बसवल्यावर ती सांगते, चांदेकर तू काळजी करू नकोस, तुला काही होणार नाही, मी 2 मिनिटात कुठे रिक्षा मिळते का पाहते, मग आपण डॉक्टरांकडे जाऊया असं म्हणत कला आता बाहेर रिक्षा कुठे मिळते का हे पाहायला जाते. इकडे रोहिणी आणि यांची एक गाडी असते आणि सरोज आणि इकडे सोहम यांची एक गाडी चालू असते. त्यावेळेला सरोज गाडीमध्ये बसलेली असताना तिला आपण अद्वैतला कॉल करूया का असं वाटतं, कारण अद्वैतचं स्टेटस ऑनलाईन दिसत नाही, इतक्या लवकर तो झोपला का, नक्की काय झालं असेल असं म्हणत ती आता अद्वैतला कॉल करू का, मला इतकं का अस्वस्थ वाटतंय असा विचार करते आणि ती अद्वैतला कॉल लावते. पण या सगळ्या गडबडीमध्ये म्हणजे कला आता अद्वैतला खाली घेऊन आलेली असते, तेव्हा अद्वैतचा फोन हा राहिलेला असतो वरतीच, अद्वैतचा फोन वरतीच राहिलेला असतो रूममध्ये, त्यामुळे तो फोन कोणी उचलत नाही. कला सुद्धा आता बाहेर येते. बाहेर आल्यावरती मग मात्र ती रस्त्यावरती येऊन रिक्षा थांबवते. मध्यरात्रीला रिक्षा मिळणं पण कठीण असतं, पण कला जीवाच्या आकांताचे प्रयत्न करत ती रिक्षा थांबवते. ती रिक्षा चांदेकर मॅन्शनच्या समोर घेऊन येते. चांदेकर मॅन्शनच्या समोर रिक्षा आल्यावरती कला आता अद्वैतला उठवते. अद्वैतला उठवल्यावरती आपल्या खांद्यावरती हात ठेवते आणि अलगदपणे त्याला उचलत रिक्षेमध्ये आणते. म्हणजे हळूहळू त्याला आपल्या खांद्याचा आधार देत मग रिक्षावाल्याचा मदत घेत फायनली त्याला रिक्षेत बसवते आणि रिक्षावाल्याला सांगते की हॉस्पिटलकडे रिक्षा घेऊन चला. असं म्हणत आता तिघेजण फायनली हॉस्पिटलकडे जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता यांची कार म्हणजे सोहम, श्रीकांत, आबा आणि त्याच कारमध्ये सरोज असते. त्यांच्या कारचा काहीतरी प्रॉब्लेम होतो, कार अचानक बंद होते. आबा म्हणतात अरे देवा, अशी रस्त्यामध्ये अचानक कार बंद झाली. श्रीकांत म्हणतो एक काम करूया का, आपण मेकॅनिक कुठे जवळपास मिळतोय का ते बघूया का. यावरती सोहम म्हणतो एक काम करूया का, मेकॅनिक पाहण्यापेक्षा मीच जरा बघतो कारला काय झाले ते. आता मात्र सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो, तू आणि कार बघणार, कधीतरी कारचं बोनेट उघडून बघितलंयस का की त्याच्यामध्ये काय असतं ते. सोहम म्हणतो मी प्रयत्न तर करतोय. यावरती श्रीकांत हसायला लागतो, तुला काय जमणार आहे त्या कारमधलं. पण सोहमने या सगळ्याचं म्हणजे काजूजवळून ट्रेनिंग घेतलेलं असतं. त्यावरती आबा सोहम म्हणतो आबा तुमचा विश्वास आहे ना माझ्यावरती? आबा म्हणतात हो रे पठ्ठ्या, माझा तुझ्यावरती 100% विश्वास आहे. तू जर म्हणतोयस ना की कार तू दुरुस्त करशील तर नक्की काहीतरी करशीलच रे तू. असं म्हणत आता मात्र आबा सोहमला परवानगी देतात की बघ कार खोलून काय होतंय ते. मग मात्र सोहम मोठ्या कॉन्फिडंटली कारमधून खाली उतरतो. खाली उतरल्यावरती कारमध्ये नक्की काय प्रॉब्लेम झालाय हे पाहण्यासाठी सोहम आता डिक्की खोलतो. ज्या सोहमला म्हणजे कारमधून डिक्की कशी खोलायची, बोनेट कसं खोलायचं हे सुद्धा माहीत नसतं, तो सोहम कॉन्फिडंटली आता मात्र या सगळ्यामध्ये कार दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करणार असतो. इकडे आता संगीताची अस्वस्थता काही कमी होत नसते. माझ्या दोन्ही पोरींवरती संकट तर येणार नसतील ना, माझ्या दोन्ही पोरींना काही त्रास तर होणार नसेल ना. संगीताला काहीच कळत नसतं आणि ती अस्वस्थपणे किचनमध्ये, देवखोलीमध्ये येऱ्या जाऱ्या घालतच असते. आणि या सगळ्यामुळे आता तिला आपल्या कलावरती, आपल्या नैनीवरती काही संकट तर नाही ना, नैनी तर आपली दोन जीवांची आहे, तिच्यावरती काही संकट येत नसेल ना, हा सारखा सारखा विचार येत असतो. आणि मग मात्र ती विचार करते, नाही नाही, मी काजूला उठवू का, काजूला सांगू का माझ्या मनामध्ये काय घडतंय ते, असा विचार करत ती काजूच्या रूमच्या दिशेने यायला लागते. तोपर्यंत कला हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती ती सांगते, माझ्या पेशंटला तुम्ही ॲडमिट करून घ्या, त्यांच्या खाण्यामध्ये रात्री आईस्क्रीम आले आणि बहुतेक त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय, तुम्ही ताबडतोब त्यांना ॲडमिट करून घ्या. नर्स म्हणते, हे बघा मॅडम, तुम्हाला असं आम्हाला ॲडमिट करता येणार नाही, तुम्ही एक काम करा, प्रोसिजरप्रमाणे तुम्ही काही रक्कम ॲडव्हान्स म्हणून भरा आणि त्यानंतर तुमच्या पेशंटवरती उपचार सुरू करता येईल. कला म्हणते, असं काय करताय, म्हणजे माझ्याकडे जर पैसे असते तर मी लगेच तुम्हाला ते पैसे दिले असते, मी गडबडीत घरातून बाहेर पडले, माझ्याकडे सध्या काहीच पैसे नाही आहेत, तुम्ही पेशंटला ॲडमिट करा, त्याच्यावरती उपचार चालू करा, त्यानंतर मी दुप्पट तिप्पट पैसे तुम्हाला उद्या देईन. यावर नर्स म्हणते, मॅडम अहो हे माझ्या हातात काहीच नाही आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आमच्या ऑथॉरिटी करून जे काही नियम पाळलेले आहेत ना किंवा जे काही नियम ठरवलेत ना तेच नियम आम्हाला पाळावे लागतात, तेच नियम तुम्हाला पाळावे लागतील. तुम्हाला पैसे भरल्याशिवाय आतमध्ये ॲडमिशन मिळणार नाही. कला म्हणते, एखाद्याचा जीव महत्त्वाचा की तुमचे नियम महत्त्वाचे? म्हणजे तुमचे नियम पाळता पाळता जर एखाद्याच्या जीवाला काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? नर्स म्हणते, हे बघा मॅडम, तुम्ही माझ्यावरती असे आरोप करण्यापेक्षा मी काहीही करू शकत नाही. हायर ऑथॉरिटीकडून जे काही आम्हाला आले ना तेच मी करणार. मग कला आपल्या हातातल्या बांगड्या काढते आणि त्या बांगड्या समोर ठेवते आणि ती अद्वैतकडे येते. अद्वैत खूप पॅनिक झालेला असतो, पण पॅनिक झालेल्या अद्वैतला समोर जे दृश्य चाललंय ते दिसत असतं. कला आपल्यासाठी भांडते हे पण दिसत असतं. मग अद्वैत ज्या वेळेला खूप पॅनिक होतो, कला म्हणते, हे बघ चांदेकर, मी तुला काही होऊ देणार नाही. मी आहे ना, मी तुझी सर्वतोपरी काळजी घेईन, तुझ्यावरती बरोबर उपचार होतील, मी तुला काही काही होऊ देणार नाही, तू धीर सोडू नकोस. असं म्हणत ती अद्वैतला हात धरून हौसला देत असते आणि त्याला समजवत असते. पुन्हा ती नर्सकडे येते आणि म्हणते, ह्या बांगड्या घ्या, ह्या बांगड्या घ्या, याचे काय पैसे होतील ते तुमचा ॲडव्हान्स समजा आणि ताबडतोब उपचार सुरू करा. त्यावर ती नर्स म्हणते, मॅडम असं काय करताय, अहो हे हॉस्पिटल आहे, हे आम्हाला नाही करता येणार. पुन्हा कला अद्वैतकडे येते, त्याला धीर देते आणि म्हणते, असं नाही करता येणार कसं, तुमची प्रोसिजर पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही ही प्रोसिजर फॉलो करून जर का प्रत्येक पेशंटच्या जीवाला काही झालं तर जबाबदार कोण? यावरती मग मात्र ती नर्स म्हणते, मॅडम या बांगड्या उचला. यावरती कला म्हणते, मला ना इथे आल्यापासून हे ना एखादं दुकान आहे आणि तिथे वस्तू विकत घ्यायला आलोय असं वाटते. कुठे आहेत तुमचे डॉक्टर? डॉक्टरांना फोन लावून द्या, मी त्यांच्याशी बोलते. असं म्हटल्यावरती नर्स आता डॉक्टरांना कॉल करते. त्यावरती कला सांगते, मी माझ्या पेशंटला घेऊन आलेली आहे आणि त्या पेशंटची तब्येत बिघडलेली आहे आणि तुमची नर्स मला इथे सांगते की ॲडव्हान्स पैसे भरा, त्याशिवाय उपचार सुरू होणार नाही. ही कुठची तुमची पद्धत? ते काही नाही, ताबडतोब उपचार सुरू करा. यावरती मग मात्र त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, आम्ही जर का अशी उपचार पद्धत सुरू केली ना तर आमच्या इकडची सगळी प्रोसिजर ढासळेल. तुम्हाला माहिती का कित्येक पेशंट उद्या पैसे देऊन देतो म्हणून आलेत आणि नंतर पैसे बुडवलेलेत आमचे. यावरती कला म्हणते, काय करताय तुम्ही, माणसाच्या जीवापेक्षा पैशाला जास्त इम्पॉर्टन्स देताय का? तुमचं हे वागणं मला बिलकुल पटत नाहीये. डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्हाला पटो न पटो पण हे सगळं आमची प्रोसिजर आहे, त्याच प्रोसिजरप्रमाणे आम्ही जाणार. त्यावरती मग मात्र कला म्हणते, तुमची प्रोसिजरमुळे जर माझ्या पेशंटला काही झालं तर? असं म्हटल्यावरती डॉक्टर म्हणतात, एक मिनिट, तुम्ही पेशंटचं नाव काय म्हटलात? यावरती कला सांगते, अद्वैत चांदेकर. आता मात्र डॉक्टर हादरतात, कारण अद्वैत चांदेकर हे कोल्हापूरमधलं खूप मोठं प्रस्थ आणि त्यांना आपण या सगळ्यामध्ये ट्रीटमेंट द्यायला अडवतोय, खूप मोठं आपल्या हॉस्पिटलची बदनामी होईल. मग ताबडतोब डॉक्टर नर्सला फोन देतात. नर्सला फोन दिल्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा पेशंटला ॲडमिट करून घ्या आणि ताबडतोब त्याच्यावरती उपचाराला सुरुवात करा. असं म्हणत पेशंटला ॲडमिट करून घेण्यासाठी सांगितल्यावरती मग मात्र आता नर्स वॉर्ड बॉयला बोलवते आणि अद्वैतला ॲडमिट करून घ्यायला सांगते. कला म्हणते, खूप खूप thank you, तुम्ही माझ्या पेशंटवरती लवकरात लवकर उपचार सुरू करा.
कलाच्या जीवात जीव येतो. फायनली आता अद्वैतवरती ट्रीटमेंट सुरू होते. डॉक्टर येतात आणि डॉक्टरांना समजतं की त्याला अस्थमाचा अटॅक आलेला आहे. तोपर्यंत इकडे आता सोहम गाडी दुरुस्त करायला लागतो आणि त्याला आठवण येते ती काजूची. कशा पद्धतीने काजूने कार दुरुस्त केली होती हे सगळं त्याला आठवतं आणि तशी तशी पद्धत तो फॉलो करत जातो आणि फायनली त्याची कार दुरुस्त करून होते. तो काहीतरी वायरी बिरी जोडतो. श्रीकांत हे सगळं पाहत असतो. त्यानंतर सोहम म्हणतो, माझ्या पद्धतीने मी तर करून ठेवलेलं आहे, पण आता तुम्ही काय करा माहितीये का, कारमध्ये जा आणि मी 1 2 3 असं म्हटलं ना की कार स्टार्ट करा, जेणेकरून कार दुरुस्त झाले की नाही हे आपल्याला समजेल. तोपर्यंत इकडे अद्वैतवरती डॉक्टरांनी उपचार सुरू केलेले असतात. कला मात्र बाहेरून बाहेरून सगळं पाहत असते. तोपर्यंत इकडे श्रीकांत कारमध्ये येऊन बसतो. श्रीकांत कारमध्ये येऊन बसतो आणि आता सोहम म्हणतो 1 2 3 आणि श्रीकांत स्टार्टर फिरवतो. चक्क कार चालू होते. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. आबांच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र अगदी मावता मावत नसतो. त्यांना इतका आनंद होतो की आपला नातू काहीतरी फायनली शिकला. मग मात्र श्रीकांत पण खुश होतो आणि आता सोहमला थम्सअप दाखवतो की पठ्ठ्या, काम तर चांगलं केलंस. त्यानंतर आता सोहम येऊन बसतो कारमध्ये. त्यावरती श्रीकांत म्हणतो, काय रे, म्हणजे ही स्किलबद्दल आम्हाला खरंच काही माहीत नव्हतं, हे सगळं शिकलास तरी कुठून? यावरती सोहम म्हणतो, कसं आहे ना, माझे काही मित्र आहेत, त्याच मित्रांकडून मी हे सगळं शिकलो. यावरती श्रीकांत म्हणतो, वा वा. आबा म्हणतात, मला माहिती होतं, जर का सोहमने मनावरती घेतलं तर 100% तो हे काम करणार म्हणजे करणारच. असं म्हणत आबा, श्रीकांत, सरोज सगळेच जण आता मात्र इकडे सोहमचं कौतुक करत असतात आणि त्यांच्या फायनल डेस्टिनेशनसाठी तिघजण चौघजण निघतात. तोपर्यंत इकडे आता अद्वैतला चेक करून डॉक्टर बाहेर येतात. अद्वैतला चेक करून डॉक्टर बाहेर आल्यावरती आता मात्र ते कलाला सांगतात, काही नाही, त्यांना बहुतेक अस्थमाचा त्रास आहे आणि त्यामुळे त्यांना अस्थमाचा अटॅक आलेला आहे. रात्रीच्या वेळेला असं काहीतरी त्यांनी खाल्लेलं आहे की ज्याच्यामुळे त्यांना हा त्रास होत आहे. यावरती कला म्हणते, बहुतेक त्यांनी रात्री आईस्क्रीम खाल्ले आणि तसाच रात्री एसीमध्ये झोपी गेला, त्यामुळे त्याला हा अटॅक आलेला आहे. असं म्हणत कला घडलेला सगळा प्रकार आता मात्र डॉक्टरांना सांगते. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, हे बघा मॅडम, तुम्ही जर का आधीच आम्हाला सांगितलं असतं ना की तुम्ही मिसेस अद्वैत चांदेकर आहात तर कदाचित हा त्रास तुम्हाला सहनच करायला लागला नसता. मी त्याच्यावरती ताबडतोब उपचार चालू करणार असते. यावरती आता मात्र कला म्हणते, म्हणजे कसं आहे, अद्वैत चांदेकर असेल तर त्याच्यावरती उपचार चालू होणार का, बाकी कुणी नॉर्मल पेशंट असेल तर तुम्ही त्याच्यावरती उपचार चालू नाही का करणार? असं म्हणत कला आता इकडे डॉक्टरांनाच ओरडते. डॉक्टर म्हणतात, तसं नाही हो, आमच्या इकडे काहीतरी असतात ना त्याचे बेसिक नियम, ते बेसिक नियम आम्हाला पाळायलाच लागतात, पण तुम्ही काळजी करू नका, अद्वैत चांदेकर आता बरे आहेत. कला म्हणते, त्यांना डिस्चार्ज कधीपर्यंत देणार? यावरती डॉक्टर सांगतात, त्यांना डिस्चार्ज आम्ही लवकरात लवकर देऊ, म्हणजे आजची रात्र इकडे राहा, उद्याच्या दिवसात त्यांना डिस्चार्ज मिळेल. यावरती कला डॉक्टरांचे आभार मानते, त्याची काय काळजी घ्यायची हे सुद्धा विचारते.
डॉक्टर आता कलाशी बोलतात आणि तिचं खूप कौतुक करतात आणि आता फायनली कलाने अद्वैतचा जीव वाचवलेला असतो. इकडे अद्वैतवरती उपचार चालू झाल्यावरती त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो, म्हणून त्याला ऑक्सिजन मास्क लावलेलं असतं आणि अद्वैत आता शुद्धीवरती पण येत असतो. कला त्याच्या बाजूला बसते आणि त्याचा हात हातात घेऊन बराच वेळ बसून असते. बराच वेळ अद्वैतकडे पाहते आणि फायनली त्याचा जीव वाचलाय म्हणून कलाच्या जीवामध्ये जीव आलेला असतो. मग कला त्याचा हात हातात घेते आणि आता चांदेकर चांदेकर असं बोलायला लागते. त्यावरती अद्वैतचे डोळे उघडतात. तो कलाकडे पाहतो. आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रकार अद्वैतने पाहिलेला असतो. आपला जीव वाचवण्यासाठी कलाने जे काही केले ते सगळं अद्वैतने पाहिल्यामुळे तो आता कलाकडे पाहतच बसतो. पण पण नेहमीचा त्याचा उर्मटपणा किंवा नेहमीच त्याची भांडण्याची खोड ही कशी कमी व्हायची? त्यावरती तो कलाला म्हणतो, तू एक काम कर बरं, तू घरी झोप जा, असं म्हणत तो कलाला घरी झोपायला जाण्यासाठी सांगत असतो. तोपर्यंत सरोजच्या जीवात जीव नसतो. कार सुरू झाल्यावरती ती पुन्हा अद्वैतला कॉल करते आणि विचार करते, अद्वैत माझा कॉल का नाही उचलत आहे? कितीही काही झालं तरी अद्वैत माझा कॉल उचलत नाही असं होणार नाही. काय घडलं असेल? कोणत्या संकटात असेल का? पण ही माहिती मला कळेल तरी कोणाकडून? कारण हे दोघंच जण घरामध्ये आहेत. काय करू काय करू असा सरोज विचार करत असते आणि कंटिन्युअस अद्वैतला कॉल करत असते. पण अद्वैतचा मोबाईल घरीच राहिलेला असतो आणि त्यामुळे मोबाईल काही तो उचलत नसतो. इकडे तोपर्यंत संगीता काजूच्या रूममध्ये येते आणि काजूला उठवते आणि म्हणते, काय ग काजू, अजून काय झोपून राहिलेस? म्हणजे तू एक काम कर ना, त्या दिवशी कशी तू माकडचाळे करत ना कलाताईच्या घरी गेली होतीस तसेच माकडचाळे करत पुन्हा एकदा जा ना. काजू म्हणते, काय चाललंय तुझं? म्हणजे ज्या वेळेला गेले तेव्हा पण ओरडलीस आणि आता जायला सांगतेस? नाही नाही, मी नाही तिकडे जाणार. यावरती संगीता म्हणते, त्या दिवशी गेली होतीस ना, मग आत्ता जायला तुला काय प्रॉब्लेम आहे? यावरती काजू म्हणते, मला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की तिकडे जाऊ नकोस. संगीता म्हणते, म्हणजे? यावरती काजू सांगते, अगं सगळी चांदेकर फॅमिली देवदर्शनाला गेले आणि त्या चांदेकर फॅमिली देवदर्शनाला गेल्यामुळे इकडे आता आपल्याला त्या घरामध्ये जायला प्रवेश नाहीये बरं का. म्हणजे कलाताई आणि तुझा शिष्ट जावई आहे ना, ते दोघंच जण घरामध्ये आहेत, त्यामुळे मी जर का तिकडे गेले त्यांची प्रायव्हसी भंग होईल, तुला कळतंय का? यावरती संगीता म्हणते, काय? पण हे तुला सांगितलं तरी कुणी? त्यावरती लगेचच मात्र आता इकडे काजू सांगते, म्हणजे चांदेकरांचे सूत्रधारक आहेत ना, त्यांनीच सांगितलंय की असं करू नकोस, जाऊ नकोस तिकडे म्हणून, असं त्यांनीच मला सांगितलंय. यावरती मग मात्र संगीता म्हणते, अच्छा ते दोघं जण आहेत का? पण एक काम कर, माझ्या जावयाला शिष्ट म्हटलीस तर याद राखा, खूप चांगला आहे माझा जावई, असं म्हणत ती आता काजूला दम देते. इकडे आता कला सांगत असते, हे बघ मी इथेच थांबते, मी कशाला घरी जाऊ? यावरती अद्वैत म्हणतो, घरी जाऊन तू झोप. कला म्हणते, एरवी माझी झोप मोड करण्यासाठी तू मोबाईलवरती व्हिडिओ काय लावतोस, कानाला गुदगुल्या काय करतोस आणि काही नाही तर मला झोपूनच देत नाहीस. मग आता आत्ता माझ्या झोपेची इतकी काळजी का? मी इथेच थांबते. यावरती अद्वैत म्हणतो, नको नको, तू जर का इथेच थांबलीस ना आणि तुझी झोप नाही झाली ना तर पुन्हा माझ्या नावाने खडे फोडत बसशील आणि म्हणून घरी जा. आणि कसं आहे ना, जाऊन माझ्या बेडरूममध्ये झोप. म्हणजे कसं आहे, आता मला ही इथली पण रूम आहे, तू त्या बेडरूममध्ये जाऊन झोपलीस ते चालेल. यावरती कला म्हणते, हे बरं आहे, म्हणजे ही पण रूम तुझी, ती पण रूम तुझी. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, का भांडते, जा ना घरी जाऊन झोप, तुला पण झोप मिळेल, माझ्यामुळे झोप नाही असं नको. कला म्हणते, नको, उद्या तुला डिस्चार्ज मिळणार आहे, मग आपण दोघं जण सोबतच जाऊया. असं म्हणत फायनली कला अद्वैतच्या बाजूला बसलेली असते. पहिल्यांदा अद्वैतने कलाची काळजी करत, तिच्या झोपेची काळजी करत तिला झोपायला जायला सांगितलेलं असतं. पण कला मात्र त्याच्याच उशाशी बसून राहत त्याची रात्रभर काळजी घेते. दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळाल्यावर दोघं जण घरी येतात. दोघं जण घरी येतात, पुन्हा जैसे ते करत अद्वैत म्हणतो, हे बघ म्हणजे ना काल रात्री जे झालं ना त्याचा काही एवढा इश्यू नको करू. कला म्हणते, मी तुला काल रात्री दिलेली खिचडी जर का तू खाल्ली असतीस ना तर हे सगळं घडलंच नसतं. अद्वैत म्हणतो, खिचडी खाल्ली असते ना तर 100दा तू मला गाऊन दाखवलं असतंस की खिचडी खाल्ली, खिचडी खाल्ली, म्हणून नाही खाल्ली. कला म्हणते, बघ आता तुझी तब्येत बरी नाहीये, मी जे काही बनवेन ना ते गुपचूपपणे खा आणि गुपचूपपणे मी सांगेन त्या गोळ्या बिळ्या घे. आता पुन्हा तुझी तब्येत बिघडली ना तर उगाच रात्रीचा का गोंधळ नको, मी जे खाणं बनवते तेच खायचं. असं म्हणत कला आता बायकोच्या अधिकाराने अद्वैतला चांगलाच दम देते. आत्तापर्यंत कलाने असा दम न दिल्यामुळे अद्वैतला जबरदस्त धक्काच बसतो. मग कला जाऊन अद्वैतसाठी आता जेवण बनवते. या प्रसंगामुळे दोघांच्यामधलं नातं थोडं तरी सुधारलंय आणि दोघं आता प्रेमाच्या नात्याने एकत्र येणार आहेत.